राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा जुलै महिन्याचा हप्ता यासंबंधी तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असाल तर पुढील हप्ता हा तुम्हाला कधी मिळणार यासंबंधी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दर महिन्याला लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपयांची रक्कम शासनाच्या माध्यमातून पाठवली जाते. मागील महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावर पाठवण्यात आलेला होता व आता जुलै महिन्याचा हप्ता बाकी असल्याने शासनाच्या माध्यमातून जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्याबाबत तारीख घोषित करण्यात आलेली आहे. 8 ऑगस्ट 2025 या तारखेपासून शासनाच्या माध्यमातून राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे वितरित केले जाणार आहे. कारण 9 ऑगस्टला रक्षाबंधन हा सण असल्याने सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधन निमित्त भेट म्हणून हप्ता वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली असल्याने सर्व लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनचे एक गिफ्ट लवकरच मिळणार आहे. तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.